नमस्कार, Marathi Pravah या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये पुढील काही भागात काय होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. ही मालिका आता खूप इंटरेस्टिंग वळण घेताना आपण बघणार आहोत. कला ही अद्वैतबद्दल असलेल्या फीलिंग्स आता अद्वैतसमोर व्यक्त करणार आहे. तसेच अद्वैतलाही कलावर प्रेम होताना आपण पाहणार आहोत. अद्वैतला आता आईच्या इशाऱ्यांवर न नाचता आता अगदी आपण कलाच्या इशाऱ्यांवर नाचताना बघणार आहोत. कला ही अद्वैतच्या प्रेमाचे आता स्वप्न पाहत आहे, तसेच अद्वैतला जिंकण्याचा प्रयत्नही करत आहे. सर्वात मजेदार जर ट्विस्ट म्हटला तर तो म्हणजे अनामिका आणि सोहमच्या लग्नाबद्दलचा येणार आहे. सोहमला काजलबद्दलच्या प्रेमाची आता जाणीव होताना दिसणार आहे, तर दुसऱ्या बाजूला अनामिकाचं हार्टब्रेक होताना आपल्याला दिसणार आहे. रजनीला आता खूपच मोठा धक्का बसणार आहे, कारण सोहम घरच्यांच्या विरोधात जाऊन काजलबद्दल असलेल्या प्रेमाची कबुली देणार आहे आणि त्यामध्ये कला ही सोहम आणि काजलची मदत करणार आहे. यामुळे कलाला आता खूप काही सहन करण्याची वेळ येणार आहे, कारण रोहिणी या सगळ्या प्रकरणामध्ये आगीत तेल ओतताना दिसणार आहे. रोहिणी आता हे सगळं कसं वाढवता येईल याची प्लॅनिंग आणि प्लॉटिंग करताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता या सगळ्यामध्ये अद्वैतचा हा सर्वात मोठा रोल असणार आहे, कारण अद्वैत आता कलाची बाजू घेतो की त्याच्या घरच्यांची बाजू घेतो हे पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच येणाऱ्या मालिकेंचे अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा Marathi Pravah.